26/11चा आरोपी तहवूर राणाला घेऊन भारतीय अधिकारी विशेष विमानानं अमेरिकेहून रवाना. भारतात पोहोचल्यानंतर NIA राणाला औपचारिकपणे अटक करणार. केंद्र सरकारनं तहवूर राणा आणि डेव्हिड कोलमन हेडली यांच्या विरोधातल्या खटल्यांसाठी ॲडव्होकेट नरेंद्र मान यांची विशेष सरकारी वकील म्हणून केली नियुक्ती. तहवूर राणाचं भारतात प्रत्यार्पण होणं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं मोठं राजनैतिक यश, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापारी युद्धाचा भडका. चीनच्या 84% आयात शुल्काच्या निर्णयाला प्रत्युत्तर देत अमेरिकेनं चीनी वस्तूंवरचं आयात शुल्क 125% वाढवलं. भारत फ्रान्सकडून 26 राफेल सागरी लढाऊ विमानांची खरेदी करणार. येत्या काही आठवड्यात हा करार होण्याची शक्यता. जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषदेला आज दिल्लीत होणार प्रारंभ. शक्यता अर्थात संधी ही या परिषदेची संकल्पना. जनसुरक्षा कायदा देशविघातक कारवाया करणाऱ्या संस्थांविरोधात कोणाच्याही व्यक्ती स्वातंत्र्याला या कायद्यामुळे बाधा पोहोचणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. ST महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती. STला आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि दर्जेदार परिवहन सेवा बनवण्याची व्यक्त केली वचनबद्धता. आणि नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत रुद्रांश पाटील, आर्या बोरसे या जोडीला एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात रौप्य पदक. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी तुषार पवार आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहवूर राणाला भारतात प्रत्यार्पण केलं जात आहे. विशेष विमानाद्वारे त्याला भारतात आणलं जात असून भारतीय तपास अधिकारी आज राणाला घेऊन भारतात पोहोचण्याची शक्यता आहे. तहवूर राणाला अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणांनी भारतीय अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिल्यानंतर हे अधिकारी राणाला घेऊन अमेरिकेहून निघाले आहेत. अमेरिकेत बचावाचे सगळे मार्ग बंद झाल्यानंतर राणाच्या भारतात प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा झाला. भारतात पोहोचल्यानंतर NIA राणाला औपचारिकपणे अटक करणार आहे. तहवूर राणा पाकिस्तानी वंशाचा कॅनडियन नागरिक आहे. दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याच्या आरोपाखाली मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड डेव्हिड हेडलीचा राणा जवळचा सहकारी असून हेडलीसोबत त्याला 2009मध्ये अमेरिकेत अटक करण्यात आली होती. त्यानंतर 2011ला त्याच्यावर खटला चालवण्यात आला आणि 2014ला अमेरिकेच्या न्यायालयानं त्याला 14 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली. दहशतवादी हल्ल्यांसाठी लष्कर ए तय्यबला मदत केल्याप्रकरणी त्याला दोषी ठरवण्यात आलं. राणाचा जामीन अर्ज फेटाळून लावत अमेरिकेनं 2023मध्ये त्याच्या भारतात प्रत्यार्पणाला मंजुरी दिली. 2008ला मुंबईवर झालेला हा सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला होता. यात 166 जणांचा मृत्यू झाला होता, तर अनेक जण जखमी झाले होते. यात पोलीस अधिकाऱ्यांनी देखील बलिदान दिलं होतं.
मात्र भारतीय सुरक्षा दलांनी या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देत 10 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. या हल्ल्याच्या 5 दिवस आधी तहवूर राणानं मुंबईत येऊन रेकी केली होती. केंद्र सरकारनं मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी तहवूर राणा आणि डेव्हिड कोलमन हेडली यांच्या विरोधातल्या खटल्यांसाठी ॲडव्होकेट नरेंद्र मान यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणा NIAच्या वतीनं दिल्लीतल्या NIA विशेष न्यायालय आणि अपिलीय न्यायालयांमध्ये खटला चालवण्याची जबाबदारी मान यांच्यावर असेल. 3 वर्षांसाठी किंवा खटला पूर्ण होईपर्यंत यापैकी कमी असलेल्या कालावधीसाठी ही नियुक्ती करण्यात आली आहे. 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात राणा आणि हेडली यांची प्रमुख भूमिका होती. या प्रकरणी अमेरिकेनं तहवूर राणाला भारताच्या ताब्यात दिला आहे. 2008च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहवूर राणाचं भारतात प्रत्यार्पण होणं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं मोठं राजनैतिक यश आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. तहवूर राणाला आता भारतीय न्यायालयात खटल्याला सामोरं जावं लागेल, ही देशासाठी एक मोठी कामगिरी आहे, असं शहा यांनी एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. निष्पाप भारतीय लोकांना त्रास देणाऱ्या सगळ्यांना परत भारतात आणणं ही भारत सरकारची जबाबदारी आहे, असं ते म्हणाले.
जिन लोगों ने भी भारत की जमीन, भारत का सम्मान और भारत के नागरिकों के साथ दुर्व्यवहार भी किया है, वो हमारे कानून के जद में लाना चाहिए. और मैं मानता हूं तो राणा की यहां वापिस आना ये मोदी सरकार की कूटनीति का बहुत बड़ी सफलता है, क्योंकि जिनके समय में जब बम धमाके हुए वो तो ला नहीं पाए, मगर आज वो वापिस आएगा, हमारी अदालत के सामने पेश होगा, हमारे संविधान के तहत उसको सजा होगी. ये देश के लिए बहुत बड़ी उपलब्धि है.
नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्यामुळे मुस्लिमांचं नागरिकत्व हिरावून घेतलं जाईल अशी अफवा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पसरवल्याचा आरोप शहा यांनी केला. नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्यापासून एकाही मुसलमानानं आपलं नागरिकत्व गमावलेलं नाही असं सांगत काँग्रेस आणि इंडी आघाडीनं देशाची दिशाभूल करत या मुद्द्यावर हिंसाचार भडकावला आहे असा आरोप त्यांनी केला. अमित शहा यांनी यावेळी राहुल गांधी यांच्यासह प्रियांका गांधी यांच्याबद्दलही प्रश्न उपस्थित केले. जर वक्फ हा काँग्रेसचा मुख्य मुद्दा होता तर प्रियांका गांधी संसदेत त्याविरोधात मतदान करण्यासाठी का आल्या नाहीत? संसदेत वक्फ सुधारणा विधेयकावरच्या चर्चेत राहुल गांधी यांनी का सहभाग घेतला नाही असा सवाल त्यांनी केला. मोदी सरकारनं देशाला जातीयवाद, घराणेशाही आणि तुष्टीकरणापासून मुक्त केलं असून विकासाच्या राजकारणाकडे नेलं आहे असं शहा यांनी सांगितलं.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या स्लोवाकिया दौऱ्याचा आज अंतिम दिवस आहे. उभय देशांमधील संबंध अधिक बळकट करण्यासाठी आजही राष्ट्रपती काही महत्त्वाच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होणार आहेत. आर्थिक सहकार्यासाठी उभय देशांमधील द्विपक्षीय संबंध बळकट करण्याच्या दृष्टीनं राष्ट्रपती शिष्टमंडळ स्तरीय चर्चा करणार आहेत. स्लोवाकियाचे पंतप्रधान रॉबर्ट फिको यांच्याशीही त्या बैठक घेणार असून राष्ट्रपती स्लोवाकियाच्या नॅशनल काउन्सिलचे अध्यक्ष रिचर्ड रासी यांचीही भेट घेतील. भारत स्लोवाक व्यापार मंचाच्या बैठकीला देखील राष्ट्रपती उपस्थित राहणार आहेत. टाटाच्या जग्वार लँड रोव्हर प्रकल्पालाही त्या भेट देणार आहेत. लंडनमध्ये आयोजित 13व्या आर्थिक आणि वित्तीय संवादात भारत आणि ब्रिटननं वित्तीय सेवा क्षेत्र, फिनटेक आणि डिजिटल अर्थव्यवस्थेत सहकार्य सुरू ठेवण्याच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या नेतृत्वाखालील भारतीय शिष्टमंडळानं ब्रिटनच्या Chancellor of the Exchequer Rachel Reeves यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळासोबत उच्चस्तरीय चर्चा केली. आर्थिक विकास वाढवण्याबाबत दोन्ही बाजूंनी उभय देशांमधील द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यावर भर दिला, ज्यात परस्पर लाभदायक मुक्त व्यापार करार आणि द्विपक्षीय गुंतवणूक करारासाठी वाटाघाटी सुरू ठेवण्यावरही भर देण्यात आला. ब्रिटन आणि भारतामधील बळकट संबंध दोन्ही अर्थव्यवस्थांची लवचिकता वाढवतात यावर उभय नेत्यांनी सहमती दर्शवली. यात व्यापार पुरवठा साखळी, लवचिकता आणि जागतिक आव्हानांवर सहकार्य यांचा समावेश आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या जशास तसं आयात शुल्क लावण्याच्या धोरणाच्या पार्श्वभूमीवर अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार युद्ध भडकलंय. अमेरिकेला प्रत्युत्तर देत चीननं अमेरिकेवर 84% आयात शुल्क लावल्यानंतर पुन्हा अमेरिकेनं चीनी वस्तूंवर लावलेलं आयात शुल्क 125% वाढवलंय. हे शुल्क तात्काळ लागू करण्यात आलं. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीन वगळता इतर 75 देशांना लावलेल्या प्रति आयात शुल्क धोरणाच्या अंमलबजावणीला 90 दिवसांचा विराम द्यायची घोषणा केली आहे. एका समाजमाध्यमावरच्या संदेशात त्यांनी चीनसाठीचं आयात शुल्क मात्र तात्काळ 125% वाढवत आहोत असं म्हटलंय. चीननं जागतिक बाजारपेठेला दाखवलेल्या अनादरामुळे अमेरिकेनं चीनवर लावलेलं आयात शुल्क वाढवलंय. तर दुसरीकडे 75हून अधिक देशांनी व्यापार, व्यापार अडथळे याच्याशी संबंधित वाटाघाटी अमेरिकेशी करण्याबाबत तयारी दर्शवले असंही ट्रम्प यांनी म्हटलंय. दरम्यान व्हाईट हाऊसनं जागतिक व्यापार व्यवस्था आणि जागतिक औद्योगिक आणि पुरवठा साखळींच्या सुरक्षिततेला आणि स्थैर्याला गंभीर नुकसान पोहोचवलंय असा आरोप काल प्रकाशित केलेल्या श्वेतपत्रिकेत चीननं केला आहे. युरोपियन युनियननं अमेरिकेनं आयात केलेल्या काही वस्तूंवर कर लादण्याच्या बाजूनं मतदान केलं आहे. युरोपीय युनियनच्या सदस्य राष्ट्रांनी युरोपीय युनियनच्या स्टील आणि ॲल्युमिनियम आयातीवर अमेरिकेनं समान कर लादल्याचा बदला म्हणून विविध अमेरिकी उत्पादनांवर 25% कर लावायला मान्यता दिली. नवे कर 20.9 अब्ज युरो किमतीच्या वस्तूंवर परिणाम करतील. नवीन कर 15 एप्रिलपासून लागू होतील असं आयोगानं म्हटलं आहे.
जहाज निर्मिती क्षेत्रात क्षमता अधिक वाढवणाऱ्या कार्यकारी आदेशावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वाक्षरी केली आहे. नौवहन आणि जहाज निर्मिती क्षेत्रात चीनसारख्या देशाचं वाढतं प्राबल्य लक्षात घेता आपलं वर्चस्व कायम राखण्यासाठी अमेरिका या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करेल असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. अमेरिकेची सागरी श्रेष्ठता पुन्हा प्रस्थापित करणं, राष्ट्रीय सुरक्षा तसंच आर्थिक समृद्धीला चालना देणं हा यामागचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलंय. यातून स्थानिक कामगार आणि उद्योगांना लाभ मिळवून देण्याचं नियोजन असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. भारत फ्रान्सकडून 26 राफेल सागरी लढाऊ विमानांची खरेदी करणार आहे. येत्या काही आठवड्यात हा करार होण्याची शक्यता आहे. या 26 विमानांपैकी 22 एक आसनी तर 4 दोन आसनी क्षमता असलेली असतील. भारतीय नौदलाच्या गरजेनुसार ती तयार करून दिली जातील असं संरक्षण विभागाच्या सूत्रांनी सांगितलं. INS Vikramaditya किंवा INS Vikrant अशा युद्धनौकांवर मोठ्या शस्त्रप्रणाली आणि क्षेपणास्त्रांसह ही विमानं तैनात केली जातील अशी माहितीही त्यांनी दिली. द्विपक्षीय गुंतवणूक सहकार्य वाढवण्यासाठी भारत आणि रशियानं 6 नवीन धोरणात्मक प्रकल्पांवर सहमती दर्शवली. काल नवी दिल्लीत झालेल्या प्राधान्य गुंतवणूक प्रकल्पांवरच्या भारत रशिया कार्यगटाच्या 8व्या सत्रात हा निर्णय घेण्यात आला. परस्पर हिताच्या क्षेत्रातील सहयोगी प्रकल्प ओळखून आणि पुढे नेऊन भारत आणि रशियामधील आर्थिक संबंध मजबूत करणं हा या सत्राचा उद्देश होता. भारत रशिया गुंतवणूक मंचात उद्योजक, वित्तीय संस्था, कार्गो कंपन्या, व्यवसाय मंडळ, संशोधक आणि अधिकारी यांच्यासह 80पेक्षा जास्त भारतीय आणि रशियन व्यवसायांचा उत्साह दिसून आला. जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषदेला आज दिल्लीत सुरुवात होणार आहे. ही 9वी शिखर परिषद 12 एप्रिलपर्यंत सुरू राहील. शक्यता अर्थात संधी ही या परिषदेची संकल्पना आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर उद्घाटन सत्राला संबोधित करतील. या परिषदेत 40पेक्षा जास्त सत्रांचं आयोजन केलं गेलंय. यात बीजभाषण, मंत्रिस्तरीय चर्चा, धोरणात्मक संवाद अशा उपक्रमांचा समावेश आहे. राज्य शासनाचा प्रस्तावित विशेष जनसुरक्षा कायदा देशविघातक कारवाया करणाऱ्या संघटनांविरोधातच असून या कायद्यामुळे पत्रकार किंवा कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीला त्रास होणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या कायद्याच्या तरतुदींसंदर्भात पत्रकार संघटनांच्या प्रतिनिधींसोबत काल मुख्यमंत्र्यांची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. या कायद्यामुळे कोणाच्याही अभिव्यक्ती स्वातंत्र्याला बाधा येणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. पत्रकारांच्या शंकांना उत्तर देताना देशात याआधीच तेलंगणासह 4 राज्यांनी आणि केंद्र सरकारनंही जनसुरक्षा कायदा केल्याचं त्यांनी सांगितलं. शहरी माओवादी संघटनांविरोधात कारवाई करण्यासाठी हा कायदा उपयुक्त ठरेल असंही ते म्हणाले.
ST महामंडळाच्या अध्यक्षपदावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली. राज्य सरकारनं एक पत्रक जारी करून ही माहिती दिली. सरनाईक महामंडळाचे 26वे अध्यक्ष असतील. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची लोकवाहिनी असलेल्या STला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम करून एक दर्जेदार परिवहन सेवा निर्माण करण्यासाठी वचनबद्ध असल्याचं प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. या पदावर नियुक्त करून राज्याच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे त्यांनी आभार मानले. वक्फ सुधारणा कायद्याबाबत मुंबई भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष वसीम खान यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतल्या मुस्लिम बहुल भागात या कायद्याबाबत जनजागृती अभियान राबवलं जात आहे. सरकारनं तथाकथित धर्मनिरपेक्ष पक्षांचा बुरखा फाडला असल्यानं हे पक्ष जाणून बुजून सरकारबद्दल गैरसमज पसरवत असल्याची टीका यावेळी वसीम खान यांनी केली. मुस्लिम समाजाला शाळा, विद्यालय, रुग्णालय तसंच मूलभूत सुविधा हव्यात, पण वक्फच्या जमिनीवर खासगी हित साधलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला. भाजपशासित राज्यात मुसलमानांचा विकास दिसून येत आहे, असंही वसीम खान यांनी म्हटलंय. नागरिकांमध्ये जलसाक्षरता वाढवणं, पाण्याच्या बचतीचं महत्त्व पटवून देणं आणि जलव्यवस्थापनाच्या शाश्वत उपाययोजना राबवणं यासाठी 15 ते 30 एप्रिल दरम्यान जलव्यवस्थापन कृती पंधरवडा साजरा केला जाणार आहे. जलसंपदा विभागाच्या वतीनं राबवल्या जाणाऱ्या या माध्यमातून विविध लोकाभिमुख उपक्रम राबवले जातील. यात सर्व यंत्रणा आणि घटकांनी सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश महाजन यांनी केलं. या कालावधीत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या अभियंत्यांचा सत्कार केला जाईल, तसंच पंधरवडा समारोपाचा विशेष कार्यक्रमही आयोजित केला जाईल, असं जलसंपदा विभागानं प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून स्पष्ट केलं आहे. भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळ अर्थात सेबीचे सदस्य अधिकाऱ्यांची मालमत्ता, गुंतवणूक, दायित्व इत्यादींबाबतचे हितसंबंध आणि याबद्दलची माहिती सार्वजनिक करण्यासंदर्भातल्या तरतुदींचा व्यापक आढावा घेऊन शिफारसी करण्यासाठी 6 सदस्यांची समिती सेबीनं स्थापन केली. माजी मुख्य दक्षता आयुक्त प्रत्युष सिन्हा या समितीच्या अध्यक्षपदी, तर आंतरराष्ट्रीय वित्त सेवा प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष इंजेटी श्रीनिवास उपाध्यक्षपदी असतील. ही समिती 3 महिन्यांच्या आत आपल्या शिफारसी सेबीला सादर करेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली निसर्गसंपन्न किनारपट्टी आता नव्या पर्यटन अनुभवांची ओळख करून देत आहे. खवणे इथल्या मच्छीमार तरुणांनी आपल्या पारंपरिक व्यवसायाला नाविन्याची जोड देत जिल्ह्यात पहिल्यांदाच कायाकिंग पर्यटन सुरू केलं आहे. या बॅकवॉटर सफारीतून घनदाट कांदळवनातून विहार करत पर्यटक ॲमेझॉन जंगलात असल्याचा अनुभव घेऊ शकतात. ही केवळ पर्यटनाची नवी दिशाच नव्हे, तर रोजगारही एक नवी संधी आहे.
मोठ्या प्रमाणात होणारी यांत्रिक मच्छीमारी आणि बदलत्या सागरी परिस्थितीमुळे पारंपरिक मच्छीमार अडचणीत आले. पण या संकटातही संधी शोधत सिंधुदुर्गातल्या खवणे गावच्या तरुणांनी पर्यटन व्यवसायाचा पर्याय स्वीकारला. जिल्ह्यातला पहिला कायाकिंगचा व्यवसाय त्यांनी यशस्वीपणे सुरू केला आहे.
तिथे पारंपरिक आम्ही मच्छीमारी करायचो, पण आता काय म्हणजे आता आम्हाला मासे भेटतच नाही, समुद्रात जातो ते. त्यामुळे आता पर्याय सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन व्यवसाय झाला आहे. त्यामुळे आता आम्ही म्हणजे डोक्यात आयडिया आली की आता काहीतरी करायचं करायचं तर नेमकं काय करायचं. त्यासाठी आम्ही जे असे यूट्यूबवरती काही ना काहीतरी असे बघायचो. त्याच्यामधून कायाकिंग हा व्यवसाय दिसला मला. म्हटलं आता काय करायचं, म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की कायाकिंग हा व्यवसाय करायचा.
पर्यटन व्यवसाय सुरू करताना या तरुणांनी गोवा इथल्या समुद्र विज्ञान संस्थेतून प्रशिक्षण घेतलं. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी ते लाईफ जॅकेट देतात आणि कांदळवनाच्या संवर्धनाची रोचक माहितीही सांगतात. खवणे इथल्या बॅकवॉटरमध्ये घनदाट कांदळवनातून जाणारा मार्ग, गुहासदृश वाटा आणि पाण्यात बसून नैसर्गिक पेडिक्युअरचा अनुभव देणारे खडकाळ ठिकाण हे सर्व पर्यटकांना आकर्षित करत आहेत. पक्षी निरीक्षणाचे बर्ड स्पॉट्सही इथं आहेत.
अनुभव छान आहे खूप. मेन म्हणजे सेफ्टी इक्विपमेंट्स आहेत सगळे आणि सगळे वेल मेंटेन आहेत, त्याच्यामुळे भीतीदायक काही वातावरण नाही आहे. कायक पण छान आहेत, स्वच्छ आहेत आणि ओव्हरऑल बोटिंगचा परिसर पण छान आहे.
तर एक म्हणजे ते फिश पॉईंट, जिथे तुम्हाला म्हणजे नॅचरली मसाज केल्यासारखं, म्हणजे डेड सेल्स वगैरे सगळे पायाचे ते फिश नाही का नॅचरली करतात, पेडिक्युअर केल्यासारखं. That was a good experience.
या कयाकिंगसह स्थानिक मच्छीमार मोठ्या बोटींद्वारे समुद्र सफरही करून देतात. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं खवणे हे आता केवळ मच्छीमारीसाठीच नव्हे तर पर्यटनाच्या नव्या संधींसाठी ओळखलं जात आहे. सिंधुदुर्गातल्या या नव्या प्रयोगातून ग्रामीण युवकांचा उत्साह, नवोन्मेष आणि पर्यावरणाशी सुसंगत रोजगाराची दिशाही निर्देशित होत आहे.
सिंधुदुर्गचा मच्छीमार युवक आता पारंपरिक मच्छीमारीची कास सोडत पर्यटनाची कास धरू लागलेला आहे आणि त्यातूनच निर्माण झाला हा कयाकिंगचा व्यवसाय. कयाकिंगच्या द्वारे कांदळवनातून सफर करत असताना नेमकं ॲमेझॉनमध्ये आल्याचा भास होतोय. विजय गावकर, दूरदर्शन बातम्यांसाठी सिंधुदुर्गहून.
डॉमिनिक रिपब्लिक देशाच्या राजधानीत सँटो डोमिंगो इथं एका नाईट क्लबचं छत कोसळून झालेल्या अपघातात सुमारे 113 लोक ठार झाले तर 150पेक्षा जास्त जण जखमी झालेत. लोकप्रिय गायक रुबी पेरेज यांच्या गाण्याचा कार्यक्रम सुरू असताना ही दुर्घटना घडली. मृतांमध्ये रुबीचा देखील समावेश आहे. माजी खेळाडू आणि तिथल्या राज्याचे राज्यपाल ऑक्टव्हिया डोटेल यांचाही या अपघातात मृत्यू झाला. अजूनही शोधकार्य सुरू असून मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. मुंबईत चेंबूर इथं सायन पनवेल महामार्गावर रात्री एका बांधकाम व्यावसायिकावर दोघा अज्ञात दुचाकी स्वारांनी गोळीबार केला. यात सदरुद्दीन खान हा व्यावसायिक गंभीर जखमी झाला. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. डायमंड उद्यान परिसरात या व्यावसायिकाची गाडी थांबलेली असताना गोळीबार करून हल्लेखोर फरार झाले. चेंबूर पोलिसांनी या प्रकरणी 5 पथकं तयार केली आहेत. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. बिहारमध्ये वीज कोसळून झालेल्या दुर्घटनेतल्या मृतांची संख्या 13वर पोहोचले. यातले 5 जण बेगुसराय जिल्ह्यातले असून 3 जण मधुबनी जिल्ह्यातले आहेत. दरभंगा इथले 2 आणि समस्तीपूर इथला 1 जणही या दुर्घटनेत दगावला आहे. बिहार राज्यात अन्यत्र देखील पाऊस सुरू आहे. त्यात 5 जण मृत्युमुखी पडले तर 4 जण जखमी झाले. मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी मृतांच्या कुटुंबियांना 4 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. जैन धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस अर्थात महावीर जयंती आज साजरी होते. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांचा जन्मदिवस जगभरातला जैन समुदाय उत्साहानं साजरा करतो. महावीर यांनी अहिंसा, सत्य आणि संयमाचा संदेश जगाला दिला, जो आजही सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. राज्यासह संपूर्ण देशभरात तसंच परदेशातही जैन मंदिरात विशेष प्रार्थना, उपदेश आणि शोभायात्रांचं आयोजन करण्यात आलंय. भगवान महावीर स्वामी यांचा जन्मकल्याण महोत्सव नागपुरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त श्री दिगंबर जैन परिवार मंदिर ट्रस्ट इतवारी नागपूर आणि सकल जैन समाज नागपूर यांच्या वतीनं श्री दिगंबर जैन पर्व मंदिर इथून शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झाले होते.
महावीर जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. अहिंसा आणि शांतीचं साक्षात स्वरूप असलेल्या भगवान महावीर यांनी त्याग, सत्य आणि अपरिग्रहाचा मार्ग मानवतेला दाखवला. या मार्गाचा अवलंब करत विश्वकल्याणासाठी संकल्प करूया, असं आवाहन त्यांनी आपल्या संदेशातून केलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान महावीर यांच्या शिकवणीचा अवलंब करूया, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. महावीर जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भगवान महावीरांना वंदन केलंय. भगवान महावीरांनी नेहमीच अहिंसा, सत्य आणि करुणेवर भर दिला. त्यांचे आदर्श जगभरातील असंख्य लोकांना बळ देतात. त्यांची शिकवण जैन समुदायानं उत्तम पद्धतीनं जतन केल्या, त्या लोकप्रिय केल्या, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. आमचं सरकार भगवान महावीर यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमीच काम करेल, असंही त्यांनी म्हटलं आहे. महावीर जयंतीनिमित्त राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. 2025च्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या पहिल्या टप्प्यात पुरुषांच्या मिश्र सांघिक स्पर्धेत कांस्य पदक मिळवल्यामुळे या स्पर्धेत भारताला पहिलं पदक मिळालं. अभिषेक वर्मा, ऋषभ यादव आणि ओजस देवतळे यांच्या संघानं काल अमेरिकेत ऑबर्न डेल इथं झालेल्या सामन्यात डेन्मार्कचा 230 विरुद्ध 223 गुणांनी पराभव केला. विविध देशांमध्ये 4 टप्प्यात तिरंदाजी विश्वचषक स्पर्धा सुरू आहेत. लॉस एंजलिस इथं 2028मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत तिरंदाजीच्या कंपाऊंड प्रकाराचा समावेश करण्यात आला आहे. यात विशेषतः कंपाऊंड मिश्र संघ या स्पर्धेचा समावेश केला गेला आहे. भारतीय क्रीडा विश्वासाठी ही बातमी आनंदाची ठरली आहे, कारण तिरंदाजीत भारतीय खेळाडूंचा दबदबा आहे. भारतीय तिरंदाजांनी आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सातत्यानं पदकं जिंकली असून या नव्या संधीमुळे ऑलिम्पिकमधली भारताची पदकांची आशा अधिक वाढली आहे. अर्जेंटिनात सुरू असलेल्या ISSF विश्वचषक स्पर्धेत भारताच्या आर्या बोरसे आणि रुद्रांश पाटील यांच्या जोडीनं मिश्र 10 मीटर एअर रायफल प्रकारात रौप्य पदक जिंकलंय. या भारतीय जोडीला अंतिम फेरीत चीनच्या वांग झेफी आणि सॉंग बुहान यांच्याकडून 17-9 असा पराभव पत्करावा लागला. यामुळे रौप्य पदकावर त्यांना समाधान मानावं लागलं. या कामगिरीसह भारतानं आतापर्यंत 4 सुवर्ण, 2 रौप्य आणि 1 कांस्य पदकासह एकूण 7 पदकं पटकावलेत. भारत पदक तालिकेत चीननंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. या स्पर्धेचा आज समारोप होणार आहे.
IPL T20 cricket स्पर्धेत आज संध्याकाळी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना होईल. बंगळुरू इथं संध्याकाळी 7:30 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. दरम्यान अहमदाबाद इथं काल झालेल्या सामन्यात गुजरात टायटन्सनं राजस्थान रॉयल्सवर 58 धावांनी विजय मिळवला. गुजरातनं सलामीवीर साई सुदर्शनच्या धडाकेबाज 82 धावांच्या जोरावर निर्धारित 20 षटकात 6 बाद 217 धावा केल्या. विजयासाठी 218 धावांचा पाठलाग करताना राजस्थान 19 षटकं आणि 2 चेंडूंमध्ये केवळ 159 धावाच करू शकला. साई सुदर्शन याला सामनावीराच्या किताबानं गौरवलं गेलं. हवामान. राज्याच्या बहुतांश भागात सध्या तापमानात लक्षणीय वाढ होते. राज्यात कोकणासह मध्य महाराष्ट्रात उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला असून मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांसाठी वेगवान वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत देशात सरासरीच्या तुलनेत 103% पाऊस होईल असा अंदाज हवामानविषयक खाजगी संस्था स्कायमेटनं व्यक्त केला आहे. प्राथमिक अंदाजानुसार यंदाचा पावसाळा देशासाठी सकारात्मक ठरण्याची शक्यता या अहवालात वर्तवण्यात आली. यंदाच्या मान्सून हंगामात ला निना स्थिती कमकुवत राहण्याची शक्यता असून अल निनोचाही फारसा प्रभाव जाणवणार नाही. त्यामुळे देशात एकंदर मान्सूनची स्थिती अनुकूल राहण्याची शक्यता स्कायमेटनं व्यक्त केली आहे. जलसंधारण, पाणीसाठा व्यवस्थापन आणि शेती योजना आखण्यासाठी हा अंदाज उपयुक्त ठरणार आहे. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवा कोरा OTT मंच प्रसारभारतीनं खास आपल्यासाठी आणलाय.
वेव्ज हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर QR code scan करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरच्या आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब वाहिनीवर पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri News या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. 26/11चा आरोपी तहवूर राणाला घेऊन भारतीय अधिकारी विशेष विमानानं अमेरिकेहून रवाना. भारतात पोहोचल्यानंतर NIA राणाला औपचारिकपणे अटक करणार. केंद्र सरकारनं तहवूर राणा आणि डेव्हिड कोलमन हेडली यांच्या विरोधातल्या खटल्यांसाठी ॲडव्होकेट नरेंद्र मान यांची विशेष सरकारी वकील म्हणून केली नियुक्ती. तहवूर राणाचं भारतात प्रत्यार्पण होणं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं मोठं राजनैतिक यश, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार युद्धाचा भडका. चीनच्या 84% आयात शुल्काच्या निर्णयाला प्रत्युत्तर देत अमेरिकेनं चीनी वस्तूंवरचं आयात शुल्क 125% वाढवलं.
भारत फ्रान्सकडून 26 राफेल सागरी लढाऊ विमानांची खरेदी करणार. येत्या काही आठवड्यात हा करार होण्याची शक्यता. जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषदेला आज दिल्लीत होणार प्रारंभ. शक्यता अर्थात संधी ही या परिषदेची संकल्पना. जनसुरक्षा कायदा देशविघातक कारवाया करणाऱ्या संस्थांविरुद्ध कोणाच्याही व्यक्तिस्वातंत्र्याला या कायद्यामुळे बाधा पोहोचणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती. एसटीला आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि दर्जेदार परिवहन सेवा बनवण्याची व्यक्त केली वचनबद्धता. आणि नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत रुद्रांक्ष पाटील, आर्या बोरसे या जोडीला एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात रौप्य पदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.